हिंदू संस्कृतीत ही परंपराच आहे की आपल्या घरी जेव्हा कोणी पहिल्यांदाच सुवासिनी येते तेव्हा आपण तिची ओटी भरतो आणि कोकणात या पद्धतीचे आवर्जून पालन केले जातं. ओटी भरणं म्हणजे सुवासिनीला दिलेला मान असतो. सातारा गाव असलेली मुंबईत राहणारी ही पाहुणे मंडळी पहिल्यांदाच आमच्या घरी आली होती. कोकणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे कोकणाला लाभलेला अथांग समुद्र आणि लाभलेली कोकण किनारपट्टी याचे आकर्षण कोकणाबाहेरील लोकांना प्रचंड असते. याच कोकण किनारपट्टीचा भरभरून आनंद या मंडळींनी घेतला होता आणि त्यांना आता आमचं गावखडी गाव पाहायचं होतं. मग काय, या पाहुणे मंडळींना मी आमचं पूर्ण गाव दाखवलं. येथील झाडांच्या संगतीत ही पाहुणे मंडळी अगदी रमून गेली होती. नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी मळ्यात आले आहे आणि माझ्यासोबत आहे, मुंबईहून आली आहे माझी फ्रेंड फ्रेंड आहे ॲडव्होकेट ज्योत्स्ना गायकवाड आणि तिचं लग्नानंतरचं नाव आहे काय गं?
ज्योत्स्ना धुमाळे.
ज्योत्स्ना धुमाळ. इकडे ये ना. ही आहे, <laughs> तिचे पप्पा आलेत, पप्पा आहेत तिचे, आई आहे आणि भाऊ, असे सर्वजण गावखडी गाव थोडंसं बघायला आलेले आहेत.
हाय. आमची धावती भेट आहे.
आणि <laughs> मी त्यांना दाखवते थोडंसं इथलं पूर्ण. जास्त वेळ नाही आहे तिच्याकडे, तर म्हटलं थोडंसं तिला फिरवूया आपण. तिची आई पण चालतीये. धावती भेट आहे.
अतुल हाय कर.
आ
अतुल म्हणलं हाय कर. युट्यूब चालू केलं.
हाय.
त्यांना थोडंसं समुद्र फिरायला घेऊन जायचं होतं, पण आता वेळेच्या अभावी आपल्याला जाता येत नाही आहे. तर आता फक्त त्यांनी मळाच बघितला, इथला बाग बघितली, घरं बघितली. <laughs>
हा.
काय
घर असंच आहे.
हे असं हा.
असं आमचं फार्म हाऊस आहे तिकडे.
हा.
हा.
इथून चालत वीस ते पंचवीस मिनटं लागतात, नाही पंधरा वीस मिनटं लागतात चालत, शॉर्टकट असेल तर. तिकडे घर आहे आणि असं आजूबाजूला कंपाऊंड आहे आणि आतमध्ये नारळ, सुपारी, सगळी झाडं आहेत.
हम्म.
आणि हे इथे ते आमचं जुनं घर,
हा. हा.
कुठे?
ते आता आपण उतर, हां ते जुनं घर.
हा, आपण जसं गेलो तिथे.
मस्त.
मुलांनो, they are getting late, they are getting late.
Hello.
ज्योत्स्नाची mamma गप्पा मारतात त्या. <laughs> त्या काय पाहुणे मंडळींबरोबर गप्पा मारता मारता वेळ कधी निघून गेला कळलंच नाही.
बहिणीबरोबर. हिचं नाव.
इकडे ना, काय इथं नाव?
टोस्ट बोलतात त्याला.
हे दुकान कुठे आहे सांग ना गं.
दुकान बाहेर.
कुठे बाहेर? इथे
तिथे दुकान नाही.
इथे नाही राहू, रोडवर.
रोड लांब आहे का?
कशाला ग, काय नको, ते जवळच आहे, पण कशाला.
आई हाय कर, युट्यूब चालू केलं, हाय कर ना.
पुन्हा कधीतरी सावचितपणे या. ही ज्योत्स्नाची मम्मी आहे.
हाय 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 हाय.
हम्म.
हे आलं का विचार त्याला सचिनला फोन. अहो नको खाऊ, एवढा आणून ठेवलेलं
नको नाही बोलू.
मुलांनो मुलांनो चला
पुन्हा काही खायला येईल बरं.
हो ठीक आहे, आईस्क्रीम आईस्क्रीमचं दुकान कुठे आहे?
सामान भरूनच ठेवलेलं त्यांच्या खाण्याचं.
आईस्क्रीमचं दुकान कुठे आहे?
नाही नाही, इथूनच आहे.
ये मुलांनो चला.
आईस्क्रीम इकडे या. वेळ लागेल का?
आपण मुंबईतच आणून देऊ शकत नाही.
कमी झाली तुमची. हे चल रे हिरो, काय तुझं नाव बोला?
स्वरूप
विसरले मी. स्वरूप ये. मी सगळं विसरते आता.
चला सोडायला जाऊया. खाली हाय समुद्र, हे खाली समुद्र आहे, खाली समुद्र बघायला मिळेल. चला <laughs> शेवटी समुद्र तुम्हाला बघायचंच आहे.
नाही, तिथे स्टँडला
स्टँडलाच समुद्र आहे, चला
समुद्रावरच असतात.
शेवटी तुम्हाला समुद्र बघायचंच आहे आज म्हणून.
बघितलंय आम्ही.
नाही नाही, पण स्टँड तिथेच आहे ना. ऐका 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 ऐका, तिकडेच रिक्षा पकडायची आहे फक्त.
तारकर्ली बीच.
तिकडे नेत होती ना ती चौपाटी होती, आणि इथे समुद्र डायरेक्ट बघायला भेटेल.
हा, गोव्याला पण जाऊया बघ. गोव्याला
हे शेवटी तुला समुद्र बघायचंच आहे आज.
डायरेक्ट मुंबईला जाणार.
स्टँडला समुद्र आहे फक्त, तिकडे चौपाटी नाहीये. चल हा चला, या या या.
मला पण बघायचंय.
चला चला सगळे
आई येते तू?
नाही चला चला येऊ का?
मी नाही. ही वहिनी बघा, आमची वहिनी.
चला कधी बाहेरच नाही गेलो, बाहेरच नाही गेलो.
ए स्वरूप मागे राहा.
रेडी आहे ना शूज घालून? चला
चल बघ, येतो कशाला तिथून येते.
हा, चला आम्ही येतो
येतात येतात.
मुलांना चला, ए खाली जायचं आपल्याला.
मी काय संध्याकाळी
मुलांना मुलांना मस्ती नाही करायची. हे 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 बाळ ना खूप मस्ती करतं.
रस्त्यात मस्त.
हे बघा
स्वरूप
गाय अशी काय ती मान फिरवते. अरे बापरे, इकडून तिकडे तिकडे. तिची चालण्याचीच पद्धत आहे तशी ती.
हे ना उभारून येते नाही ना, असं वाटतंय आपल्याला, असं येत नाही.
किंवा ती मारत नाहीये, तिची चालण्याचीच हा हा.
ती फिर फिरती असतात ना गाई,
हा.
आता त्यांची घरी जायची वेळ झाली आहे ना.
हे सरकारी असतात ना, सरकारने दिलेलं
सरकारने दिलेली नाही, आमची पण म्हैस होती तर नाही आहे ती कुठे लॉंग नाही नाही मोजणी करतं सरकार.
ना, ती कानाला लावलेलं लावतात. हम्म, हम्म,
आमच्या पण म्हैस होती ना, प्रत्येक सगळ्या जनावरांच्या गळ्यामध्ये तुला त्या कानामध्ये ते हे लावतात, बिल्ला लावतात, म्हणजे ओळखण्यासाठी असं आहे ते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
स्टँड पण तिकडेच आहे.
हा मग हम्म.
दिसला समुद्र? हे हो, आंबे घेऊन चाललेत.
गा मुंबईला वगैरे जातात.
हां हां हां. काय
सगळ्यांना घेतो.
सगळ्यांना स्मूथ घेतलंय तिने भेट. या या इकडे जवळच आहे बरं, दोन मिनिटं फक्त आणि लगेच स्टँडला जाऊया आपण. मग तोपर्यंत ती तो रिक्षाने घेऊन येणार आहे.
तो थंड नाहीये, तो रिक्षा घेऊन येणार.
हा रिक्षाने घेऊन येणार आहे.
चॉकलेट.
रंजन आहे.
नाही, मी काय फालतूगिरी आहे.
ते लोहार आहेत, लोहार, लोहार म्हणतात त्यांना.
ए शुभम, उर्वी ये. ए पण
हे बघ, हे बघ, महाराष्ट्रामध्ये पूर्ण याचा एक नंबर आहे बघ. होड्या बनतात मोठ्या मोठ्या बघ बोटी.
हा का? ओके.
आपण मावशी कधीपर्यंत इथे बोटीतच म्हणत असणार.
बोटी बनवण्याचा कारखानाच आहे.
हा, मस्त आहे.
हे बघ,
किती मोठी असते तरी पण?
भरपूर मोठी असते आणि मग त्या सोडतात.
Cruise type.
आणि ते ब्रिज.
हम्म, हम्म. ते मस्जिदला जातात का म- मस्जिद आहे कशी बोटी?
हो, जातात ना. आणि आता इथे इथे ना इथे ना आम्ही पण जातो, हिंदू पण जातात.
हा, ठीक आहे, सर्व धर्म.
हा, सर्व जातात. आता इथे तुला मी सांगते, इथे सगळ्या वाड्या आहेत. अं, भंडारवाडी, मुस्लिमवाडा, अं, पड्यारवाडी, शिवगणवाडी, कुंभारवाडी, सुतारवाडा, बौद्धवाडी, बारा वाडे आहेत.
हा हा,
ते बघ, तर ते आहे पीर. या पीरामध्ये पूर्ण गावखडी गावातल्या बारा वाड्या आहेत ना जेवढ्या, सर्वजण जातात आणि नारळ पण देतात.
जातात. हा.
हा, म्हणजे ते उरूस भरतो ना त्यावेळेला.
ओके, जत्रा असते का?
हा, जत्रा भरते.
पण पाण्यामध्ये कशी काय जत्रा?
पाण्यामध्येच. पाणी सुकतं तरी आता सुकती आले पाणी, इथपर्यंत भरतंय बा, इथपर्यंत.
ते काय चुकतंय. हा,
हा, मग किती पण पाणी भरलं ना तरी त्या पिरामध्ये आतमध्ये नाही जात.
आज जात नाही. ओके.
असं ते पीर आहे.
काहीतरी असतं ते.
हा हा, इथे सोडतो आम्ही. आणि ते समोर आहे ना ते पूर्णगड, ती घरं आहेत ना,
ए उर्वी,
हम्म.
ते खारवी समाज आणि मुस्लिम लोक समाज, हा, किंवा भंडारी लोकांची पण आहेत.
हा, आणि ते भरती जास्त आली,
सगळ्या वाड्या आहेत. प्रत्येक गावामध्ये असंच असतं, वाड्या असतात.
समुद्राला भरती आल्यानंतर ते पाणी जात नाही का त्या घरांमध्ये?
नाही जात, नाही जात. चला मुलांनो, चला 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 चला.
हे चला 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 मुलांना.
ती पुन्हा नंतर सावकाश पण येईल, आता तिला उशीर झालाय.
नाही, मी थकले खूप.
चल, जाता जाता आहेत रिक्षा बरेच आहेत तिकडे. ए thank you हा, thank you, thank you आंबे आणून दिल्याबद्दल.
हे बघ इकडे काय लिहिलंय, हापूस आंबा.
हम्म ही साई पूजा आहे.
मला घेऊन ये आल्यावर.
हो हो, घेऊन येतो, घेऊन येते.
चल चलो बाय.
चला या सांभाळून.
हो हो, येतो येतो. चलो बाय.
चल ज्योत्स्ना, बाय.
त्याला घ्या, त्याला तुमच्यासोबत. पाठी पाठी. चल शुभम, बाय.
हा शुभम,
चला.
Bye bye.
Bye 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 bye.
Thank you, bye.
हो या या. बघ घर डायरेक्ट दिसणार आता सर्वांना.
बाय.
बाय.
पाहुणे मंडळींना सोडून आम्ही घरी परतलो. आता छोट्या मुलांना हवं होतं आईस्क्रीम. दुकानात आईस्क्रीम मिळालं नव्हतं, त्यामुळे मुलांनी
कशी खोबरं कापते.
तरी मी आईस्क्रीम घेणार आहे.
हट्ट धरला की आज आम्हाला आईस्क्रीम पाहिजेच.
चला.
मी आईस्क्रीम घेऊ काय?
काय
Ice cream, ice cream, ice cream.
मुलं एवढं काय ना काय खातात दिवसभर, तरी पण त्यांचं पोट भरत नाही. आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळ म्हणजे सव्वा सव्वा सात वाजलेत, काळोख पडलाय, तरी त्यांना आईस्क्रीम हवंय. तर आता त्यांना आईस्क्रीम घ्यायला जाऊया आपण. इथून चालत दहा मिनटं लागतील आपल्याला चालत जायला, दहा ते पंधरा मिनटं. तिथे तिथे दुकान आहे आणि तिथे मग आपण आईस्क्रीम घेऊ. चालेल,
तुम्हाला माहिती आहे, आज आम्ही क्लास घेणार आहे. आज आमची या दोघांना डान्स शिकवणार, मग आपण आईस्क्रीम खाणार.
चला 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 चला,
आज दे
हे चला चला चला.
चला अजून
कोण कोण येतंय?
मी पण ती
चला मुलांनो, सावकाश चला. रात्रीचं इथे ना साप वगैरे पाया घालून गेला तर.
मा अगं तुला माहिती आहे, आम्ही इथूनच येत होतो आणि ना इथं आम्ही आलो आणि इथून बाईक कशी सट करून गेली.
हम्म हो हा हो हा.
हा तर ना गाडी अशी गेली ना, आम्ही त्याला ओरडलो, तो बोलतो अरे आमच्या पाठी साप लागलेला आहे.
रस्त्यातून जाताना उर्वीच्या गप्पा काही संपत नव्हत्या.
गोल्डन कलर
अगदी मोठ्या माणसांसारखी ही मुलं गप्पा मारतात.
आणि ते श- खतरनाक असतं म्हणजे
हो हो चला. मुलांना विचारा आहे का फॅमिली पॅक? मुलांना एवढ्या रात्री आईस्क्रीम घ्यायला निघालाय. हा, एवढं तुम्हाला आईस्क्रीम आवडतं खायला?
कोणाला नाही आवडत.
हम्म
मला पण तर रात्रीचं जंगल आहे ना, मला गावी रात्री यायला खूप भीती वाटते असं बाहेर पडलं.
हो, नशीब आहे, नाहीतर मला वाटलं होतं आता आईस्क्रीम आता मिळणार नाही. बरं झालं असतं मग नसतं मिळालं तर. आईस्क्रीम नसतं मिळालं तर बरं झालं असतं. हो का नाही? हो की नाही?
नाही.
Which flavour you want? Flavour हां, चॉकलेट नको.
Chocolate नाही, बटरस्कॉच आहे, व्हॅनिला आहे, दिनशाच.
कुठलं आहे ते? अमूलचं आहे की दिनशाचं? इथे दिनशाचंच असतं गं.
अमूलवाले येत नाही ना, म्हणजे सर्व्हिस देतो.
हां, हे व्हॅनिला आहे, कुठलं पाहिजे बघा.
व्हॅनिला.
बटरस्कॉच देऊ?
व्हॅनिला आहे, बटरस्कॉच आहे, पिस्ता आहे.
पिस्ता आहे,
मला पिस्ता.
एकच घ्यायचं ना?
पिस्ता एकच आहे, देऊ एकच ना?
हा,
ओके.
व्हॅनिला नको.
व्हॅनिला नको, प्लेन वाला.
नको व्हॅनिला नाही.
अजिबात नाही, उलट हे कमी आहे. तू तिथे काय चमचा घालते आणखीन? हे बघ, हे केवढं बघ छोटं आहे आणि याच्यात याच्यात कमी पडते.
हो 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 हो.
तीन चार पाच ताट बरोबरच आहे.
मोठी जण मोठी पण आईस्क्रीमसाठी मोठे पण भांडतायत.
तुला तुला जास्त गेले, तू काय आणखीन चमचा घालते त्याच्यात?
हा,
मावशी मावशी आहे ना स्वरूपला जास्त मारते.
तुला कमी आहे.
हा,
ते
हे मला जास्त, मला जास्त.
आम्हा सगळ्यांना सेम चांगलं आहे.
हे कसं आहे?
काय
अमूल चांगला आहे.
बघ बघ.
कोणाला
मुलांनी आईस्क्रीम खाल्लेलं आहे. मुलांनो, कसं होतं आईस्क्रीम?
चांगलं होतं.
आता हे पुन्हा नाही मिळणार तुम्हाला उद्या वगैरे, नाही तर परत उद्या घेऊन जाल मला तिकडे.
मी जाणार आहे.
बस.
एक.
हा, मग आता इकडे व्हिडिओ स्टॉप करूया आपण. आम्हाला सबस्क्रायबर्सना काय सांगायचंय?
बाय.
फक्त बाय सांगायचंय त्यांना. सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे त्यांना सांगायचं मेन म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करा हो, शेअर करा सर्वांना, कळू दे सर्वांना आमचं चॅनल आहे ते. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
बाय. ए बाय कर.
पिशवीतल्या खाली होत, पिशवी नको ठेवू.
चला.